नमस्कार, माझं नाव Shyam Rakhonde. मी चालला उंबरदेवावर आता दर्शन करण्यासाठी. चला या, जाऊया आपण सगळे. बघा उंबरदेवाचं दर्शन बघा, किती बढिया दर्शन आहे एकदम. एकदम बढिया आहे उंबरदेवाचं. बघा नजारा किती बढिया दिसते एकदम. एकदम नजारा आहे एकदम पाळपट्टी इलाका एकदम बढिया. बघा एकदम मस्त, एकदम बढिया ठिकाण आहे. उंबरदेव चाललो आपण दर्शन करता. आता पुरं जंगल लागणार आता उंबरदेवाचं. मुंबई उंबरदेव गुफा. आपण लवकरच जाणार वरती. चला तर जाऊया वरती. हां. हां, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा जबरदस्त उंबरदेव आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बोला सही काही ते.
बोलून रे.
डबल बोला.
नमस्कार, चला उंबरदेव पाहूया, खाली जाऊया. सबस्क्राईब करा, शेअर करा. चला चला पटकन कर. चला जाऊया तो उंबरदेवावर खाली. बघा रस्ता आहे जाण्यासाठी. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मला. खाली.
काय म्हणता नितीन भाऊ?
तो पानी हरा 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 क्या?
नाही नाही, पाणी.
अमरनाथ गुफा हा रस्ता जाते खाली. हा रस्ता अमरनाथ गुफा, अमरनाथ गुफा खाली. हे बघा झाडे किती बढिया आहेत. बघा झाडे किती आहेत. अमरनाथ गुफा नागदेव उंबरदेवा. थोडं वरती पाहिलं तरी की बघा कुंड आहे पाण्याचा, 12 महिने पाणी असते इथं.
खेकले. खेकले नाही का?
आता मजुरी चांगली भेटते ना, 600 रुपये. जरा सकाळी जा मस्त 9-10 वाजता, 5-6 वाजता का.
बघा
मच्छर लय आहे त्या मच्छर.
कुंड आहे, पाण्याचा कुंड आहे,
आता 2-3 दिवस झाले, म्हणजे हप्ताच झाले घरी आहे, तर 2-3 दिवस.
पाण्याचा गुफा.
महाराज नाही का वर?
हे मंदिरावरती, मंदिराजवळ दर्शन करायला.
चला.
2 वर्ष आले इथं. तुमचं नाव पूर्ण?
प्रीतमदास गिरी.
प्रीतम गिरी. चला, उंबरदेव जागा रस्ता वरती. हा रस्ता जायचा वरती उंबरदेव. चला, जाऊया उंबरदेवा दर्शन करायला. हे नजारा बघा, किती बढिया नजारा आहे, एकदम बढिया नजारा आहे.
बाप. चला ना वर.
हे छोटीशी गुफा आहे, घर थोडंसं.
ऑडी बी आहे, सोलर पॅनल.
हे बघा, रस्त्यावरून उंबरदेव जायचा. चला वरती.
हा रस्ता कुकडे जातो?
आपण जाऊया वरती दर्शन करायसाठी उंबरदेवाचा. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उंबरदेव दर्शन करायला बघायला या बरं सगळे. हे बघा, किती बढिया आहे दर्शन, बढिया वातावरण आहे.
चला मग. ते बघ, किती मोठं सोलर पॅनल लावलाय तुम्ही गावात. चला.
चला, उंबरदेव दर्शन करायला जाऊया. चला, बघा पायऱ्या. बघा उंबरदेव दर्शन बघा.
असली वाघाच आहे.
अरे बाबागिरी बघा, स्थान. आपण आलो वरती पायऱ्यात ना. बघा, इथं किती बढिया आहे. तो जुनं ठिकाण आहे उंबरदेवाचं. बघा, उंबरदेवाचं एकदम जुनं ठिकाण आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मला. बघा, किती जुनं ठिकाण उंबरदेवाचं. बघा.
इकडे आहे पाव गुफा.
त्या गुफात पहा तुम्ही.
हे बघा.
यात तो मला साप बनून जायला आम्ही.
चला उंबरदेव दर्शन घेऊया वरती.
ही अशी नंबर.
चला बघा, चला दर्शन करूया उंबरदेवाचं.
काय काय माहिती तिकडे. काय अशी नोंद तिकडे.
काय माहिती मला राव.
अरे ते उलटे लटकतात कधी.
विधान धर असं इकडे, विधान इकडे धर असं, धर असं. हल्लो का दर्शन करतो. आलं पाहिजे का उंबरदेव की जय. उंबरदेव गुफा.
अंदर जातात तुम्हाला चालता काय?
चला उंबरदेव गुफेच्या अंदरच जाऊया.
काहून काहीच काही मोठी नाही ते.
मला शेअर करा, लाईक करा. चला उंबरदेव दर्शन करायसाठी अंदरच जाऊया गुफेमध्ये.
एक नाही उकळून.
का तुम्ही अंदर आहे का जाल? होत्या, करा करा दर्शन.
डोकं गळ्या मी.
बघा उंबरदेव दर्शन.
हा.
जाईना.
जा तुम्ही चालू.
नाही, मी नाही जात. तू जाता का?
तीन तीन जण अंदर.
नाही, एवढे जण नका जाऊ. अरे बोलच. अरे थांब ना पहिले, थांब धरती. लाईट बीट नाही का अंदर लागेल?
नाही हो. हा लागेला वाटतं ना पण.
हे वायर आहे ना, बटन बिटन कुठे आहे? बटन पाय बरं दाबून. लाल बटन होते, बटन नाही लागत. माहिती नाही का तिकडे खाली जायला असेल नाही तर तुम्हाला जाऊ दे.
चला तर जाऊया आपण खाली.
नाही लागला नाही वाटते.
चला गुफेतून बाहेर निघूया आता आपण.
नाही लागला.
चला निघाऊ. हे बघ गुफेतून बाहेर निघालो मी आता. चला जाऊया गुफेतनं बाहेर.
नाही जाऊ दे.
बाबा मी जायचं राहिलो.
चला जाऊया गुफेतनं बाहेर.
सापानं काढली का होती? सापाची का काही खतरनाक नाही.
दोन नंबरचं
कोण महाराज
सापाची आहे होते असली. खाली लावून पाहिली गेली.
चला जाऊया खाली, जाऊया. चल खाली जायला ना.
बीडी कोण पेटली?
उंबरदेव गुफेचा रस्ता, खाली जायचा रस्ता. बाबूजी, आप कितने दिन से रहते हैं बाबूजी आप यहाँ पे?
मैं मेरे को 15 साल हो गए यहाँ पे.
बाप रे. अच्छा, इतने बहुत बहुत संत आके चले गए ना बाबा?
बहुत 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 आके गए.
अच्छा.
ज़्यादा दिन मैं रहे यहाँ पे ज़्यादा. बाकी कोई ज़्यादा दिन नहीं, ज़्यादा दिन बस 1-2 महीने रहते, ध्यान साधना कर निकल जाते.
नहीं. निकल जाते.
लेकिन अब 15 साल, 15 ये साल और पहले 3 साल, 18 साल हो गए.
बाप रे, अच्छा.
18 साल में बना इतना.
बाप रे.
लेकिन कुछ कुछ नहीं फायदा, कुछ फायदा नहीं.
ठीक है, ठीक है.
तो पिछले साल में क्या हो गया था, मैं हमारे गुरुजी गुजर गए.
हाँ हाँ बाबा.
राखोंडे को आए थे. राखोंडे बोले कि मैं रहता बोले 7-8 दिन, चाबी दे दो बोले मेरे कुटिया की. मैंने कुटिया की चाबी दे दी उनके पास में.
अच्छा.
फिर उन्होंने क्या किया, चाबी इनको दे दी. चाबी उनको दे दी और बिठा दिया यहाँ पे.
अच्छा अच्छा
फिर मेरे को 3-4 महीने उधर लगे हरियाणा में और वहाँ भंडारा भंडारा सब चला.
चलो.
फिर बाद में यहाँ आ गए तो ये झगड़ा करने लगे, फिर गाँव वाले उनके साथ दे रहे.
सब देता. अच्छा, ठीक है.
ऐसा हुआ, क्या करते हैं.
अच्छा.
अभी कैसा हुआ है, अभी पेटी के चाबी है उनके पास, ताला उनके पास में, सब उनके पास में, पैसा वो खर्च करते हैं, अपने कुछ मिलता ही नहीं. अपन तो इधर उधर यहाँ ला के लाना पड़ता, यहाँ पर ही रहना पड़ता.
नारळ आहे तरी.
आहे का?
तुनं बूट घातलास काय?
हम्म. महादेवा की जय. चला दर्शन करू बाबा. हनुमान की जय, श्री रामचंद्र की जय, श्री राम राम. चला, आम्ही चाललो होतो घरी या घरी. चला जाऊया घरी. हा रस्ता जायचा बघा सगळेजण, हा रस्ता जायचा घरी.
हिर पाहू काय?
हा.
ते हिर पाहू काय?
चला जाऊया घरी, आता भेटूया.